श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपली दररोजची देवपूजा करत असताना काही नियम आपण पाळत नाही, पण ते नियम जर पाळले नाही तर आपल्याला देवपूजेचे फळ देखील मिळत नाही. त्यामुळे बघा, आपण दररोजची देवपूजा जी करतो ती अगदी नियमानेच करायला पाहिजे, जेणेकरून बघा आपण जी काही पूजा करतो त्याचे फळ देखील मिळेल. नाहीतर बघा आपल्याला जर चुकीच्या पद्धतीने आपण देवपूजा जर केली तर नक्कीच आपल्याला देवदोष लागू शकतो आणि याचे परिणाम आपल्या पूर्ण घरालाच भोगावे लागू शकतात. तर मग याच आपण व्हिडिओमध्ये देवपूजा करताना आपण कोणते नियम पाळले पाहिजेत, कशा पद्धतीने देवपूजा केली पाहिजे, आपल्याकडून चुका होऊच नाही द्यायच्या, जेणेकरून आपल्या कुटुंबाला याचा काही त्रास होणार नाही, याबद्दल सविस्तररित्या माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता देवपूजा करत असताना आपल्याला चुकून देखील कोणतीच चूक होऊ द्यायची नाही. पूजेच्या आधी मनशुद्धी करणे, पूजेच्या वेळी मन आणि शरीर शुद्ध असणे तितकेच महत्त्वाचे आहे. स्नान न करता किंवा नख कापल्यावर लगेच पूजा करू नये. आता पूजा करताना घाई करणे, पूजा ही श्रद्धेने आणि शांत मनाने करावी. आता काही व्यक्ती बघा ऑफिसला उशीर होतो म्हणून घाईघाईने पूजा करतात, त्यामुळे आपल्याला आपण जी काही पूजा केली आहे बघा आपल्याला त्याचे फळ तर मिळत नाही, पण याचे परिणाम मात्र आपल्याला नक्कीच भोगावे लागतात. परत बघा, पूजा कधी कधी आपल्या काही दुसऱ्या कामामुळे अर्धवट सोडणे, पूजा सुरू केल्यानंतर अर्धवट सोडणे चुकीचे आहे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्यानंतर बघा, अन्नपूर्णा, आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळातच ठेवायची आहे. अपूर्ण मंत्रोच्चार करणे, मंत्र उच्चार करताना योग्य उच्चार आणि संपूर्ण मंत्र म्हणजे आवश्यक आहे. चुकीच्या उच्चाराने पूजेचा योग्य परिणाम मिळत नाही. म्हणजे कधी कधी बघा आपल्याला एखादा मंत्र वगैरे येत नसेल तर आपण म्हणू नका, पण चुकीचा उच्चार नक्कीच करू नका. अयोग्य दिशा निवडणे, देवपूजेची दिशा देखील तितकीच महत्त्वाची आहे. घरातील पूजास्थान उत्तर पूर्व दिशेला असावे, जेणेकरून आपण जी काही सेवा करतो त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळावे. तुटलेली मूर्ती किंवा भंगलेल्या मूर्त्या, खराब झालेले फोटो हे देवघरात ठेवू नका, याचा देखील आपल्याला परिणाम भोगावा लागतो. कधीही तुटलेल्या मूर्त्या किंवा जुना खराब फोटो पूजेसाठी वापरू नये, यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त वाढतेच बघा. जास्त चमकधमक असलेले पूजेचे कपडे घालणे, पूजेच्या वेळी साधे, स्वच्छ आणि सात्विक कपडे घालावेत. गरजेपेक्षा जास्त चमकधमक असलेले कपडे टाळावेत. आता पूजेसाठी अशुद्ध पाणी वापरणे, म्हणजे बघा, पूजेसाठी गंगाजल किंवा स्वच्छ पाणी वापरणे आवश्यक आहे. अशुद्ध किंवा खराब पाणी वापरल्यास देवता प्रसन्न होत नाहीत. आपण बघा, ज्या पद्धतीने तितके श्रद्धेने विश्वासाने देवपूजा करतो तितकेच काटेकोरपणे आपण जर काही नियमांचे पालन केले तर नक्कीच आपल्याला बघा या पूजेचे फळ शंभर टक्के प्राप्त होईल. दिवा आणि अगरबत्ती व्यवस्थित न लावणे. दीपपूजन हा पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. तूप आणि शुद्ध तेलाचा दिवा लावावा. केवळ अगरबत्ती लावून पूजेला पूर्णता येत नाही. त्यामुळे बघा, दिवा लावणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. देवघर स्वच्छ न ठेवणं, नाहीतर मी दररोजच सकाळ संध्याकाळ चार चार तास देवपूजा करते आणि देवघर तर कधीच स्वच्छ नाही, याला काहीच अर्थ नाही. पूजा करताना देवघर स्वच्छ ठेवणे अनिवार्य आहे. धूळ जमा होणारे पूजास्थान अशुभ मानले जाते. अपूर्ण नैवेद्य अर्पण करणे. एकतर नैवेद्य अर्पण करायचा असेल तर तितकाच सात्विक देखील असायला हवा आणि व्यवस्थित पद्धतीनं पूर्णच असावा, नाहीतर नैवेद्यच अर्पण करू नका. नैवेद्य अर्पण करताना तो पूर्ण असावा. अर्धवट किंवा चुकीच्या प्रकारचे अन्न अर्पण करणे शक्यतो म्हणजे हे आपण टाळायलाच पाहिजे. पूजेच्या वेळी सतत बोलत राहणे हे देखील आपल्याकडून एक चूकच होत आहे बघा. पूजेच्या वेळी मोबाईल फोन, गप्पा किंवा इतर विचार टाळावेत. ध्यान आणि भक्तिभाव आपला आवश्यक आहे. एक वेळेस एक दिवस पूजा नाही झाली तर चालेल, पण सतत बोलणं, आपलं जर लक्षच नसेल लागत तर त्या पूजेला काहीच अर्थ नाही. पूजा झाल्यानंतर लगेच देवघर बंद करणे. पूजा केल्यानंतर काही वेळ देवघर उघडे ठेवावे आणि सकारात्मक ऊर्जा घरभर आपल्या पसरू द्यावे. त्यानंतर बघा, आपण देवघर लावून ठेवले तरी देखील चालेल. आता एकाच देवतेची पूजा सतत करणे. काही लोक फक्त बघा एका देवतेची पूजा करतात, पण घरात मुख्य पाच देवतांची पूजा केल्यास उत्तम परिणाम मिळतो. आता बघा, आपल्याकडून कधी कधी काय होतं, जुने फूल किंवा मग सुकलेले आणि नैवेद्य काढून टाकू नये. जुनी फुले किंवा अन्न देवघरात राहिल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळे बघा, आपण ह्या गोष्टीची देखील काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. पूजेच्या वेळी मनात अन्य विचार असणे. पूजेच्या वेळी फक्त देवांचाच विचार करा. अन्य विचार किंवा चिंता यामुळे पूजा प्रभावी ठरत नाही. आपण आता नखे कापल्यानंतर कधी कधी काय होतं, आपल्याला असं वाटतं की बाबा माझे नखं खूप वाढलेत, चला आपण आता आहे वेळ तर कट करून घ्यावा. पण त्यानंतर नक्कीच आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर आपण देवपूजा केली तरी देखील चालेल. आता आपल्या हिंदू धर्मानुसार नखे कापल्यानंतर लगेच पूजा करणं योग्य मानले जात नाही. आता पूजेमध्ये अपूर्ण समिधा म्हणजे ज्या काही साहित्य आहे ते आपण अपूर्ण वापरणे. यज्ञ आणि हवन करताना योग्य आपल्याला साहित्य वापरणं देखील गरजेचं आहे. नाहीतर मी हवन केला आणि त्याच्यात जे हवनाला साहित्य गरजेचं आहे तेच नसेल तर तुमच्या हवन करण्याला काहीच अर्थ नाही. देवतांना अयोग्य अन्न अर्पण करणे. प्रत्येक देवतेला विशिष्ट नैवेद्य प्रिय असतो.
अयोग्य अन्न अर्पण केल्यास फळ मिळत नाही. त्यामुळे बघा, संध्याकाळी देवघर बंद ठेवणे, संध्याकाळी दीप ओवाळून आपण समजा संध्याकाळी दीप लावावा, उजळून आरती केली पाहिजे. रात्री उशिरा देवघर बंद करावे. त्यानंतर बघा, नकारात्मक विचारासह पूजा करणं हे देखील टाळावं. ही देखील एक आपली चूकच आहे. पूजेच्या वेळी आनंदी मनाने आणि श्रद्धेने आणि सकारात्मक विचारानं आपण पूजा केली पाहिजे, तरच आपल्याला आपण जी काही पूजा करतो त्याचे फळ मिळेल किंवा नकारात्मक विचार पूजेचे फळ आपल्याला मिळूच देणार नाही. तर बघा, ही होती काही म्हणजे चुका ज्या आहेत तर त्या आपण देवपूजा करताना टाळल्याच पाहिजे. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.